नमस्कार मित्रांनो, आज आपण चिंच वर्षभरांसाठी कसे साठवून ठेवायची ते पाहतोय. दुकानामध्ये पण इझी मिळते, पण माझी आई घरीच करायची. आईपासून मी शिकले तेच तुम्हाला दाखविते. तर डिटेल व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती टाकला आहे. माझी लहानपणीची गोष्ट पण मी सांगितली आहे, नक्की जाऊन पहा. सुरुवात करूया. तर आधी अशा प्रकारचा एक दगड घेऊन चिंचावरती मारायचा आहे. नंतर वरची स्किन काढून घ्यायची आहे. ते झाले की पुन्हा एकदा मारून त्यामधले चिंचोके काढून घ्यायचे. सर्व काढून झाल्यानंतर यामध्ये 2 चम्मच मीठ टाकून एकसंध करत थोड्या वेळांसाठी रगडायचं. त्यामुळे काय होते, चिंचाला थोडं पाणी सुटते आणि गोळे करायला इझी जाईल. आता काय काही नाही, दोन्ही हातांनी दाबून गोळे करून घ्यायचे. टाईट कंटेनरमध्ये ठेवायचे. मस्त वर्षभरांसाठी जाळ्या आळ्या न लागता टिकते. तुम्ही यापासून कढी चटणी करू शकता. नक्की एकदा तरी ट्राय करा. कसे वाटले ते कमेंट करा, शेअर करा. Thank you.